नमस्कार, आज आपण जाणार आहोत दुगरवाडी वॉटरफॉलला. खरं तर आम्ही खूप उशिरा निघालेलो आहोत, कारण आम्हाला थ्रिल ऍडव्हेंचर हवं आहे. नाशिकमध्ये आता ऊन पडलंय, वातावरण पाहू शकता आपण कसं आहे. पण आज मी, रोहित आणि माझा आज मित्र कल्पेश लचके, हा पण एक पत्रकार मित्र आहे माझा आणि नाशिक लोकशाही न्यूज त्याचं न्यूज चॅनल आहे. आणि आज आम्ही, मी आणि रोहित पण आहे माझ्याबरोबर, दाखवू इच्छितो. तर आम्ही आज जाणार आहोत दुगरवाडी वॉटरफॉल. चला तर मग आम्ही तिघही बुलेटवर जाणार आहोत, पण कायद्याचं पालन करणार आहोत. तो पुढे जाऊन त्याची गाडी घेणार आहे. चला. असं नाही, असं नाही. नाशिकमध्ये ऊन पडलेलं आहे, पण खरं सांगतो, मित्रांसोबत फिरण्याचा आनंद काही आवरच असतो. काय वाटतं रोहित?
नक्कीच जरी आज ऊन पडलंय तरी आपण श्रावण महिन्यात आहे, त्यामुळे पावसाची आपण वाट बघू.
आणि हा
पण आज ड्रायडे आहे, त्यामुळे थोडस.
श्रावणाचं महत्व काय सांगशील रोहित?
श्रावण म्हणजे अति पवित्र महिना, ज्या महिन्यामध्ये आपण पूजा अर्चा सर्व गोष्टी करतो. आत्ताच मागे नागपंचमी झाली. नागाचा जसा सण असतो तसं माणसाने देखील नागाची.
आणि त्याचबरोबर श्रावणात नॉनव्हेज का खात नाही, याचं काय नक्की कारण रोहित, काय सांगशील?
श्रावण महिना पावसाळा असतो, त्यामध्ये श्रावण पहाड येतात. आपलं आरोग्य व्यवस्थित राहावं किंवा सुदृढ राहावं यासाठी आपण जे म्हणतो की प्राण्यांना आजार होतात श्रावण महिन्यात, आपण तेच जर खाल्ले तर आपल्याला
आपल्याला आजार होण्याची शक्यता आहे, बरोबर आहे.
शक्यता दाट असते.
म्हणून म्हणजे श्रावणामध्ये नॉनव्हेज टाळा मुळात म्हणजे, आणि पावसाचा आनंद घ्या आणि काळजी पण घ्या पावसात कुठेतरी फिरायला जात असताना. आता नाशिकमध्ये ऊन आहे, पण मी एक सांगतो तुम्हाला की नाशिक मधून आपण जेव्हा बाहेर पडू, सातपुरच्या पुढे जाऊ, तेव्हा आपण बघा वातावरणात अचानक बदल होईल. चला तर बघूया आता. एवढं सुंदर वॉटरफॉल आहे आणि एकदम स्लो मोशन मध्ये पडतं का काय पाणी असं वाटतंय. खूप सुंदर वॉटरफॉल आहे. आता आपण पुढे जाणार आहोत. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि त्र्यंबक रोड हा असा एकमेव मला वाटतं की नाशिक मधल्या ठिकाणी की तिथे पाऊस बघायला मिळतो, पण आजही पाऊस नाही. पण पुढे आपण बघूया पाऊस आहे का. हा जो आपण समोरचा डोंगर बघत आहात हा ब्रह्मगिरी पर्वत आहे. झूम करून दाखवा.
केवढा सुंदर आहे रस्ते, पण तेवढे सुंदर असायला हवे होते, परंतु नाहीये काही हरकत नाही. समोर आपण पाहू शकता की एखाद्या नदीच्या साईडला चाललेला या ठिकाणी आपल्याला बघायला. रोहित, आपल्या नाशिकला एवढं सौंदर्य आहे काय, आणि यावर कल्पेशचं काय मत आहे आपण जाणून घेऊ.
आज आज कौशलमुळे आपल्याला हा फिरायचा योग आलेला आहे. छान निसर्गरम्य वातावरण छान, जसं कौशलने सांगितलं.
आणि मला असं सांगावं वाटतं की कल्पेशचं जे आजोळ आहे ते भंडारदराचं आहे ना कल्पेश, कसं वातावरण असतं तिकडे काय सांग?
हो.
रस्ता थोडा खराब आहे पण खूप सुंदर वातावरण आहे. आणि आपण पाहू शकता की केवढा मस्त या ठिकाणी पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण मगापासून काही पाऊस आलेला नाहीये. आता आपण दुगरवाडीचा वॉटरफॉल तरी चालू आहे. तर आता आपण मस्तपैकी, माझी इच्छा आहे पावसात भिजायची खरं तर, कारण ना बुलेटवर चेहरा खूप खराब होऊन जातो आणि रस्ता बघ केवढा सुंदर आहे. वॉटरफॉल जवळ इथं पार्किंगची मस्त व्यवस्था आहे, इथं गाडी लावू आणि मग जाऊ आपण पुढे वॉटरफॉलला. आज खरं तर उशीर झाला दुगरवाडीला यायला, पण आम्ही आलेलो आहे आणि समोर वातावरण बघा एवढं सुंदर आहे. आता आपण वॉटरफॉल कडे लवकरात लवकर प्रस्थान करू. चला मग. काचुर्ली इथे आलेलो आहोत. दुगरवाडीचा हा एंट्री आहे. आता इथून आपल्याला पुढे ट्रॅक करायचा आहे, उतरायचा आहे आणि मग पुढे थोडं चढून आपल्याला नदी क्रॉस करून धबधब्यापर्यंत जायचं आहे.
पावसात कसं तयार करतो काय माहिती काय?
तर आज आम्ही आता दुगरवाडीचा ट्रॅक करतोय, पुढे बघूया कसं आहे. चला,
आत्ताच आमचे हळूहळू चाललोय असं.
समोर अतिशय सुंदर असं दुगरवाडी वॉटरफॉल आहे. आपण आता जवळूनही पाहणार आहोत, पण एकदा झूम करून दाखवा की केवढा सुंदर वाहतो. आणि जे ब्रह्मगिरी मागचं जे जंगल आहे त्या सगळ्या त्या ब्रह्मगिरी मागच्या जंगलातून हे पाणी वाहत येतं आणि ते इकडे येऊन मिळतं. गॅस वरती. चला तर मग आता आपण जाऊया खाली. नदी जवळ आलेलो आहे. नदीपासून आता आपल्याला वॉटरफॉल कडे जायचंय. ही समोर नदी आपल्याला बघू शकता, वाहताना दिसते, आवाज येतोय बघा. आता आपण
आमचे
बोला ना बोला. आणि आता आपण काही वेळातच वॉटरफॉलला पोहोचणार आहोत. चला.
तर आता आपण ही नदी पाहू शकता, ही दुगरवाडी वॉटरफॉलची नदी आहे आणि इथून आम्ही जाणार आहोत. तर आता मी पहिलं पाऊल पाऊल टाकणार आहे आणि माझ्या सोबत कल्पेशनी उडी मारणार आहे. कल्पेशनी या अशा ठिकाणी आम्ही बघतो नंतर. चला तर मग छत्रपती शिवाजी महाराज की फोटो पण घ्यायचा.
जय.
ही नदी आम्ही क्रॉस करून आता या साईडला आलो, कारण त्या साईडला आता जायला रस्ता नाही आहे, बघू शकता आपण. आता इथून आम्ही सरळ समोर दुगरवाडी वॉटरफॉल आहे तिकडे जाणार. चला मागे पाहू शकता दुगरवाडी वॉटरफॉल. आणि आता जवळ आलेलो आहे, येताना लवकर निघा म्हणून उशीर होतो. आता आम्ही प्रोफेशनल आहे त्यामुळे आम्हाला कधी आम्ही तर राहू पण शकतो, पण प्रत्येक जणाला जमणार नाही. यायचं तर लवकर या, महिलाला महिला सोबत असेल तर अजून लवकर या आणि आता आपण आनंद घेऊया. चला आता माझ्या मागे पाहू शकता हा आहे दुगरवाडीचा वॉटरफॉल, एकदम पॉवरफुल आहे, एकदम जबरदस्त. आणि पाणी बघ एवढा जोरात वाहत आहे, एकदम जबरदस्त वातावरण. आता फायनल राऊंड आपला पुढचा आहे, अजून आम्ही यायला होणार आहोत आणि मजा बघा. चला.